नमस्कार, माझं नाव मुक्ता अमोघ गंधे, पुणे. आता मी तुम्हाला गणपतीची आरती म्हणून दाखवणार आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळका माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हर्षी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पोहरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकेशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हर्षी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोन्न वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हर्षी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.